नमस्कार, मी चित्रकार दिग्दर्शक स्वप्निल पाटील. मित्रांनो, माझी एक फिल्म डोही नावाची फिल्म फिल्मफेअरला सिलेक्ट झालेली आहे ह्या वर्षी आणि मागच्या वर्षी मधुबाला ही फिल्म सिलेक्ट झाली होती, ती तुम्हाला माहितीच आहे. तर आता तुम्ही डोहीचा हा प्रोमो बघून घ्या.
हे कसलं घरटं हाय?
हे वय चिमणीच आहे. थांब, दगड मारून बघूया काय.
व्हय वो, यंदा यशाला पहिलीत घालूयाच.
इथं शाळेला घालतीस वे पोराला?
कबूतर आणणार कसं?
हातात ना.
हा, शहाणा आहेस. आणि चावलं बिवलं तर काय करणार?
अरे आज दुपारच्या बातमीत ऐकलं, येशावड्या एका पोरीला पळून कोल्हापुरात कोणतरी.
ते पहिलीचं दप्तर पाहिजे होतं.
मित्रांनो, आत्ता जो प्रोमो पाहिला, ही फिल्म तुम्हाला पूर्ण पाहिजे असेल तर फिल्मफेअरच्या वेबसाईटवरती आहे. मी तुम्हाला खाली ही लिंक देतोय आणि आज त्या लिंकवरती तुम्ही जाऊन फिल्म पहा आणि आवडल्यास नक्कीच वोट करा. आणि ह्या वोटवरती पीपल चॉईस अवॉर्डसाठी हे वोटिंग आहे आणि आजचा शेवटचा दिवस आहे, तर जास्तीत जास्त वोट करा आणि आपण ही फिल्मफेअरची ट्रॉफी कोल्हापूरसाठी घेऊन येऊ. तर मागच्या वर्षी मधुबाला होती, ह्या वर्षी डोही आहे. डोहीसाठी भरपूर वोट करा आणि आवडल्यास प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.